नमस्कार मित्रांनो, आज आपण गोष्ट ऐकणार आहोत एका हुशार लांडग्याची. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला पहिलं सबस्क्राईब करून घ्या आणि तिथे असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुम्हाला मिळून जातील. तर मित्रांनो, मी लहान मुलांसाठी खूप मस्त आणि मजेदार नवनवीन गोष्टी घेऊन येत असतो. तुम्ही नक्की आपल्या चॅनलला सपोर्ट करा. मी तुमच्यासाठी रोज नवनवीन गोष्टी घेऊन येत जाईल. तर गोष्ट चालू करूया मित्रांनो. हुशार लांडगा. एका गावातील काही लोक मिळून ठरवतात की दुपारी जंगलात फिरायला जायचे. जंगलात जाताना सर्वजण आपापले जेवणाचे डबे घेऊन जातात. संपूर्ण जंगल फिरून झाल्यावर ते खूपच दमतात. त्यांना खूप भूक लागते. मग त्यांनी आपल्याबरोबरचे आणलेले पदार्थावर तुटून पडतात. अगोदरच दमलेले, त्यात जेवण भरपूर झालेले, त्यामुळे ते लगेच झोपी जातात. झोपेतून उठतात तेव्हा खूप रात्र झालेली असते. पुन्हा त्यांना भूक लागते. त्यातला एकजण म्हणतो, तुम्ही शेकोटी पेटवा, तोवर मी आपल्याला काहीतरी खाण्यासाठी घेऊन येतो. तो हातात एक जाडी काठी घेऊन जवळच्या एका तलावाशेजारील झाडामागे जाऊन लपतो. रात्रीची पाणी पिण्यासाठी येणाऱ्या प्राण्यांची वाट पाहतो. तो त्या झाडाखाली बसतो आणि झोपण्याचे नाटक करतो. थोड्या वेळाने पाणी पिण्यासाठी एक लांडग्यांचा कळप येतो. ते त्या झोपलेल्या माणसाला पाहतात. त्या कळपाचा नेता खूप हुशार असतो. तो इतरांना सांगतो की तो माणूस झोपण्याचे नाटक करत आहे. तो पाणी पिण्यासाठी आलेल्या प्राण्यांना पकडण्याची संधी शोधत आहे. आपले म्हणणे खरे करून दाखवण्यासाठी तो लांडगा झोपलेल्या माणसाजवळ जातो. लांडगा जवळ येताच तो माणूस उठतो. लांडग्याच्या दिशेने काठी फेकतो. पण लांडग्याच्या राजाला ते माहीत असते. तो त्याचा नेम चुकवतो आणि सगळे लांडगे पळून जातात. तर मित्रांनो, कशी वाटली गोष्ट? अशाच नवनवीन गोष्टी जर तुम्हाला ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनेलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि तिथे असेल ती बेल आयकनची घंटा दाबा. मित्रांनो, जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना आपली व्हिडिओ शेअर करा की जेणेकरून आपल्या चॅनेलला सपोर्ट होईल.